नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. आज आपण एक चटणीचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे तिळाची चटणी. बऱ्याच लहान मुलांना पण आवडते आणि मोठ्यांना सुद्धा आवडते. आता हिवाळा चालू झालेला आहे, तर थंडीमध्ये ना तीळ शरीरासाठी खूप छान असतात, गरम असतात, त्यामुळे ना तिळाचा आपण वापर करून ही चटणी बनवणार आहोत. आणि सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या मी, थोड्याच घेतलेल्या, जास्त नाही. आणि एक लसणाचा गट्टा सोलून घेतलेला, ह्या लसणाच्या अशा पाकळ्या घेतलेल्या मी. तर काय आहे ना, तिखट नाही बनवणार आहे जास्त, कारण मुलं पण खाता. आणि मेन म्हणजे आता हिवाळ्यामध्ये ना भाज्या त्याच त्याच भाज्या, पालेभाज्या पण भरपूर असतात, पण कंटाळा येतो. त्यासोबत अशी चटणी वगैरे असेल ना तर छान जेवण जातं. चला तर मग आता आपण फक्त तीळ, लाल मिरची सुकी आणि लसण आणि मीठ असं यूज करून ही चटणी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरू केला मी आणि तवा ठेवलेला. आता हे तीळ आहेत ना, मी अगोदर पण भाजलेले आहेत, थोडेसे हलक्या हाताने फक्त आपण आता त्याला गरम करून घेणार आहोत. काय होतं, तीळ ना का बरं भाजलेले आहेत मी, तर खराब होता ना बऱ्याच वेळा तीळ. तर काय करायचं, त्याला स्वच्छ धुवायचं आणि थोडे भाजून ठेवायचे. मी जेव्हा तिळगुळाचे लाडू बनवले ना तेव्हा मी ते सांगितलेलं आहे. तर तीळ ना हलक्या हाताने भाजून ठेवलेले असल्यामुळे ते बघा अजिबात खराब वगैरे काही होत नाही आणि छान आपले तीळ राहतात. त्यामुळं काय करायचं आहे त्याला ना, जेव्हा आपण तीळ बाहेरून आणू, विकत किंवा घरचे असो, त्याला स्वच्छ धुवायचे, वाळवायचे आणि थोडे हलक्या हाताने भाजून ठेवायचे, म्हणजे त्याला जाळं वगैरे कीड वगैरे काही लागत नाही. आता हे तीळ फक्त आपण गरम करून घेणार आहोत, कारण आपण ऑलरेडी ते भाजलेले आहेत. आणि आपसच आता आपण तीळ काढून घ्यायचे आपल्याला गरम झाल्यानंतर. आणि सुक्या मिरच्या ज्या आहेत ना आपण ज्या काढलेल्या आहेत, तुमच्याकडे जर खूपच लहान मुलं असतील ना तर एकदम कमी प्रमाण घ्या मिरचीचं. ह्या मिरच्या आहेत ना खूप तिखट आहेत, ताईच्या शेतातल्या होत्या आणि खूप तिखट आहेत, त्यामुळे मी कमीच घेतल्या. आणि जास्त तिखट पण आम्ही खात नाही ना, त्यामुळं कमीच. आता हे तीळ ना ऑलरेडी भाजलेले, त्यामुळे मी थोडे नॉर्मल फक्त गरम होऊ देणार आहे असे. आणि काय करायचं आहे, तीळ भाजून थंड करायचे आपल्याला, म्हणजे छान अशी टेस्ट लागते आपल्या चटणीची आणि छान चटणी तयार होते. हे असं आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे त्याला छान. गरम झाले आपले तीळ मस्त, कारण ऑलरेडी आपण काय केलेले भाजलेले ते, पण म्हटलं छान थोडंसं त्याला गरम वगैरे करून घेऊ, म्हणजे छान टेस्ट येऊन जाईल. आता ना हे तीळ आपण या डिशमध्ये काढून घेऊ. हे असे काढून घ्यायचे आपल्याला. तवा आपला तपलेला आहे पूर्ण, कारण तीळ काढून घेतले आपण. आणि या सुक्या मिरच्या आता आपण याच्यावर टाकून अशा भाजून घेतोय. तुम्हाला कढईत ओके वाटत असेल तुम्ही कढईत पण भाजू शकता. मी जस्ट पोळ्या वगैरे बनवलेल्या, म्हणलं चला तवा आहे तर यावरतीच बनवून घेऊ, त्यामुळे तुम्ही कढई पण घेऊ शकता, असं काही नाही आहे. अशा आपल्याला आता ह्या सुक्या लाल मिरच्या भाजून घ्यायच्या, थोड्या अशा अगोदर भाजायच्या, नंतर मग आपण थोडंसं तेल टाकणार आहोत त्यावर, म्हणजे काय होतं छान खरपूस त्या भाजल्या जातात.
आणि बऱ्याच जणांना सवय असते जेवणामध्ये भाजी तर असतेच, पण त्यासोबत काहीतरी लोणचं, चटणी. तर अशा वेळेस अशी तिळाची चटणी खाल्ली ना छान. आणि हिवाळ्यात तर खूप आठवण येते अशा गोष्टींची. हिवाळ्यात जेवण पण खूप जास्त प्रमाणात जातं आणि खायला पालेभाज्या पण, भाज्या, फळभाज्या पण खूप प्रमाणात भेटतात. पण तरी चटणीची सवय असती काही जणांना ना, त्यामुळे अशी चटणी आपण बनवतोय. आता आपण भाजल्या त्या थोड्या, आता लाल मिरचीवर थोडंसं तेल टाकायचं आहे, छान अजून त्या भाजल्या जातात. बघा, हळू गॅस कमी करायचा आहे, ठसका होतो थोडा, त्यामुळे ना घरात शक्यतो सगळे असतील ना तर नका भाजू. <laughs> लहान मुलं असतील तर नकोच, कारण लहान मुलांना त्रास होतो त्याचा. त्यांना थोडा वेळ बाहेर वगैरे असं बसायला लावायचं वाटल्यास. हे अशा आपल्या लाल मिरचीला आपण तेल टाकून आता बघा किती छान भाजली ती. अशीच भाजायची आपल्याला, म्हणजे ती चटणी ना एकदम छान लागते, क्रिस्पी क्रिस्पी आणि भारी लागते. आणि ह्या आता लाल मिरच्या मी याच्यामध्ये काढून घेते. आपल्याला हे सर्व थंड झाल्यानंतरच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, तसं नाही वाटायचं आहे. आता हे मिरच्या मी काढून घेते. या मिरच्या मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. याच तव्यावर आता आपण हा लसण टाकतोय. काय होतं, लसण ना तसाच टाकला ना तरी चालतो, पण ना त्याने ना चटणी ओली ओली होती अशी ती, त्यामुळं थोडं त्याला मी म्हटलं हलक्या हाताने त्याला ना भाजून घ्यायचं आहे आपल्याला तव्यावरच. ऑलरेडी तेल वगैरे तर आहे त्याला, त्याच्यामुळे काही टाकायचं नाही, फक्त त्याला असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला लसणाला सुद्धा. छान टेस्ट येते त्यामुळे त्याची. असं भाजायचं आहे त्याला. हा आता लसण आपला असा भाजलेला आपण हे असा थोडं त्याला असं भाजून घ्यायचं आहे फक्त, आपल्याला काही जास्त हे करायचं नाही आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे. हा पण आपण आता काढून घेऊ डिशमध्ये. हे तीळ आता थंड झाले आपले, मिरची पण थंड झाली हे बघा. आणि हे घेतलं आपण लसण. आता यामध्ये आपण चवीनुसार काय टाकणार आहोत, मीठ. मीठ जास्त टाकायचं आहे कारण मिरची आपली तिखट आहे, असं आपल्याला मीठ टाकायचं आहे मिरचीवरतीच. आणि छान हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. याच्यासोबतच आपण हा लसण पण टाकणार आहोत. मिक्सरला अगोदर हे थोडं जाडसर फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला तीळ ॲड करायचे होते. हा लसण पण टाकला बघा किती छान. आणि हे तीळ पण थंड झाले. आता हे अगोदर आपल्याला जाडसर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, नंतर आपण तीळ ॲड करणार आहोत. हे असं मी थोडं जाडसर त्याला फिरवून घेतलं. त्यात आपण आता तीळ टाकणार आहोत. जास्त बारीक नाही करायची आपल्याला ही चटणी. आणि पुन्हा आता असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला.
जास्त बारीक नाही, हलक्या हाताने आपलं हे करायचं आहे त्याला. काय होतं, बारीक केली ना तर ती चटणीची टेस्ट येत नाही, त्यामुळे ना थोडं जाडसरच करायचं आहे. बघा आपली चटणी थोडं एकदा फिरवू आपण त्याला, थोडी जास्त जाड वाटते, तीळ दिसत आहेत तसेच. बघा एकदम परफेक्ट टेक्स्चर झालेलं आहे आता, एकदम छान. आता मी ही ना याच्यामध्ये काढून घेते. ती थंड झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या भरणीत वगैरे भरायची आहे.
चला तर मग मिक्सरच्या भांड्यातून मी आपली चटणी काढून घेतली सर्व आणि ही चटणी आपली रेडी आहे. ही चटणी ना आपण 8 ते 15 दिवस किंवा महिनाभर छान असं तुम्ही एखाद्या डब्बामध्ये ठेवली ना पॅक करून तर टिकते. आणि अशा चटण्या तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या बनवू शकता. शेंगदाण्याची, डबल आपलं जवस असतं जवसाची, कराळ्याची, एकदम छान अशा कमी प्रमाणात मिरचीचा वापर करून. आणि काय होतं, कधी कधी टिफिनला भाजी देतो आपण आणि बराच वेळ होतो त्या भाजीला, तर टेस्ट वेगळी लागते. मग अशा वेळेस काय तर ऑप्शन म्हणून आपण अशी थोडी चटणी दिली ना टिफिनमध्ये तर छान त्याला चव आणि भाजीला एक पर्याय म्हणून आपण चटणी म्हणून वापरू शकतो. कारण बऱ्याच वेळा बऱ्याच जणांच्या ड्युट्या अशा असतात की 8 तासाची ड्युटी असती, मग सकाळी जायचं असतं, मग तो डबा खाल्ला जातो 4 तासांनी. अशा वेळेस काय होतं, भाजीची टेस्ट ही वेगळी येते आणि जसं जेवण करायचं तसं जेवण पण जात नाही. मग अशा वेळेस अशा चटण्या आपण घरामध्ये बनवून ठेवल्या ना तर त्याचा यूज होतो आणि ऑप्शन म्हणून आपण ती वापरू पण शकतो. आणि लहान मुलांना पण ना जर तिखट कमी खातात, काही काही मुलं तर एकदम लगेच तिखटच खात नाहीत, अशा मुलांना तुम्ही एखादी मिरची टाकून फक्त तीळ घेऊन अशी चटणी बनवून देऊ शकता. आणि त्यांना ना पोळीचा रोल तेल लावायचं, त्याला ही थोडी अशी चटणी टाकायची, एकदम छान लागतं आणि मुलं पण आवडीनं खातील. म्हणजे ज्यांना भाजी आवडली नाही एखाद्या दिवशी मग त्यांचं पोट भरत नाही असं होतं ना घरामध्ये, तर मग अशांसाठी ही चटणी. <laughs> तर मग नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग नवनवीन रेसिपीजमध्ये भेटू. बाय.